येवला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेल्या पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्याच्या काँक्रिटीकरणाचं काम बुधवारी वडनेर भैरवच्या शेतकऱ्यांनी बंद पाडलंय. काँक्रिटीकरणानं पाणी येवल्याला पळवून नेण्याचा घाट घातला जात असल्याचा आक्षेप शेतकऱ्यांनी घेतलाय. चांदवड तालुक्यासाठी पोहोच कालव्याची निर्मिती झाली. तालुक्यात शेती ओलिताखाली येणार असल्यानं शेतकऱ्यांनी जमिनी कालवा निर्मितीसाठी दिल्या आहेत. चाळीस वर्षांपासून कालव्याच्या पाण्याची शेतकरी वाट पाहत होते. मात्र दरसवाडी धरणातून तळेगाव रोही मार्गे येवला तालुक्यातील डोंगरगावपर्यंत नेण्यात आले. कालव्याचे सध्या वडनेर भैरव परिसरात काम सुरू आहे. सद्यस्थितीत कालव्याचे पाणी जमिनीत मुरत आहे. यामुळे पाण्याची पातळी पाणी दीर्घकाळ टिकते. कालव्याच्या पाण्यामुळे कालव्याच्या पाण्यामुळे जमीन उपळत असतील अशा ठिकाणीच कालव्याचं काँक्रिटीकरण करण्याची होती. मात्र सरसकट काँक्रिटीकरण केलं जात असल्यानं शेतकऱ्यांनी क्रोध करत काम बंद पाडलंय. काम बंद पडल्याने येवलेकरांच्या वाट्याला कसे पाणी येणार हा प्रश्न निर्माण झाला आहे.
पुणेगाव ते दरसवाडी ज्या कॅनलचं काम कॉन्क्रिटीकरणाचं चालू आहे, ते वारंवार मिटिंगा घेऊन मंत्री महोदयाला भेटून हे काम कुठल्या हालतमध्ये थांबत नव्हतं. ते सर्व शेतकऱ्यांनी येऊन आज इथं काम थांबवलं आणि आम्ही त्यांच्या डिपार्टमेंटचे जे काही अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, डिपार्टमेंटचे कोणी अधिकारी असतील, त्यांना विनंती केली की आमचं काम दोन दिवस तुम्ही सात तारखेपर्यंत आम्हाला मंत्री महोदयांना भेटायला टाईम द्या. त्याच्यानंतर आठ तारखेला आपण तहसील कार्यालय किंवा प्रांत कार्यालयामध्ये मिटिंग लावू आणि त्याच्यावरती चर्चा करू, काय निर्णय होईल तो तो सर्वांमते तो मान्य केला शेतकऱ्यांनी. आणि आम्ही जो आठ तारखेला काही निर्णय होईल त्याच्यावरती चर्चा करून आम्ही आठ तारखेला सगळं बाकीचा पुढचा निर्णय घेऊ, एवढं बोलतो आणि थांबतो.
या तुमच्या काय मागण्या आहे?
आमच्या मागण्या अशा आहे का वडनेर गावाला जे काही लाभ क्षेत्र निर्माण केलं शासन दरबारी, तर पूर्ण गाव ओलिताखाली आहे. त्या कारणाने ग्रामपंच ग्राम या परिसरामध्ये जे काही खरेदी विक्री व्यवहार ग्रामपंचायत असेल, शेती व्यवसाय असेल, त्याला सगळे सहा टक्के स्टाम्प ड्युटी लावता आणि तालुक्यामध्ये का बाकीच्या गावांना चार टक्के स्टाम्प ड्युटी लावता. मग मी बऱ्याच वेळा विचारण्यात आलं सब रजिस्टर साहेबांना बी, आम्हाला सहा टक्के का? त्यांनी आम्हाला तिथलं ते वेळापत्रक दाखवल्यानंतर दाखवल्यानंतर जे काही लाभ क्षेत्राचं गाव आहे त्यांना सहा टक्के आहे. मग जर आम्ही लाभ क्षेत्रामध्ये बसतोय, आम्ही ओलिताखाली आलेलो आहे, मग जर आम्ही ओलिताखाली असताना आमच्या कॅनलचं कॉन्क्रीट करायचं काय कारण आहे? जर आपण नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं असेल तर वाघाडपासून तर पुणेगाव कालव्यापर्यंत कुठल्याही कॅनलवरती कॉन्क्रीटीकरण करण्यात आलं नाही. मग पुणेगावचाच अभ्यास का, पुणेगावचंच का कॉन्क्रीटीकरण का करायचं? पुणेगावचं कॉन्क्रीटीकरण करायचं कारण असं आहे, खऱ्या अर्थाने पुणेगाव ते दरसवाडीपर्यंतच कॅनलचं पाणी पोहोचतंय. पण हे सगळं करीत असताना येवल्यामधले जे प्रतिनिधी आहे त्यांच्या हक्कापोटी जर तुम्ही आमच्या हक्काचं पाणी तुम्ही घेऊन जाणार असाल तर ते आम्ही कदापि मान्य करणार नाही. दुसरं कारण असं आहे की आमचे शेतकरी वडनेर गावाचा शिवार जर तुम्ही बघितला तर फार मोठा शिवार आहे, लोकसंख्या पस्तीस ते चाळीस हजार लोकसंख्या आहे. जर तुम्ही शेतकऱ्याला बघितलं असेल एखाद्याला एक एकर जमीन, पहिलं दीड एकर, काहीला दोन एकर, अडीच एकरच्या पुढे कोणाला शेतकऱ्याला जमीन नाही, काहीला तर एकच बिघा जमीन आहे. अशा लोकांच्या कॅनलमध्ये जमिनी गेल्या. जमिनी जात असताना आमच्या वडिलांनी, आमच्या आजोबांनी कोणीतरी तो विचार केला पुढचा दूरदृष्टी का या कॅनलला जर पाणी गेलं तर आमचे पोरं, आमच्या नातवंड खऱ्या अर्थाने शेती करू शकते आणि आपल्या पोरांचं भवितव्य उभं राहू शकतं. पण आज आम्ही त्या भरोश्यावरती द्राक्ष बागा लावल्या, नॅशनल बँकेचं कर्ज घेतलं, मध्ये दोन वर्ष गारपीट झाली, त्याच्यानंतर कोरोना आला. हे सगळं असताना आज आमचे शेतकरी एकदम लयाला गेलेले आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये आम्हाला बँक उभं करत नाही, शासन उभं करत नाही. ते करीत असताना सुद्धा आमच्यावरती दडपशाही शासनाने चालवली आहे. शासनाने खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या पोशिंदा म्हणला जातो, पण पोशिंदा म्हणून शेतकऱ्याचाच गळचेपी केल्या जाते. हे शासनाने खऱ्या अर्थाने निर्णय घेतला पाहिजे. शासनाने प्रत्येक वेळा बघता तुम्ही पार्लमेंटमध्ये बघा, कुठल्याही अधिवेशनामध्ये बघा, पहिला आवाज शेतकऱ्याचा बोलला जातो. कुठला बी बजेट करताना शेतकऱ्यावर बोललं जातं, पण शेतकऱ्याचा खऱ्या अर्थाने कोणीच वाजली नाही. जर भुजबळ साहेबांना खऱ्या अर्थाने पाणी नाही.
म्हणजे मागं आम्ही तहसीलदार असतील, प्रांत असेल, कलेक्टर असतील, कृषी मंत्री आहेत, आदिवासी विकास मंत्री, आमदार, खासदार या सर्वांनाच आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे पुणेगाव कॅनलचं अस्तरीकरण चालू आहे, ते अस्तरीकरण जर चालू झालं किंवा हे अस्तरीकरण जर झालं तर शेतकऱ्यांना कुठल्या परिस्थितीमध्ये एक थेंबाचा फायदा होणार नाही. शासनाचा जो निर्णय असतो का शेतकऱ्यांसाठी किंवा जनतेसाठी जे काम करतात, जर जनतेसाठी काम करता आणि हे तर जनतेच्यावर अन्याय होणाऱ्यासारखं हे काम, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना कळवल्या, परंतु त्यांनी कुठल्या प्रकारचा म्हणजे मध्ये त्यांनी महिनाभर कामही बंद केलं आणि पुन्हा आता एक पोलिसांचं बळ घेऊन आणि दडपशाहीनं त्यांनी कालपासनं काम चालू केलं. पुन्हा आम्ही शेतकऱ्यांनी एक चर्चा केली ना, आपल्याला जे काही आपली पिकं आहे ही पिकं उद्ध्वस्त होणार आहे उद्याकडं, जे काही कोटीचे कर्ज असतील तर ते कर्जापोटी शेतकऱ्यांना म्हणजे आत्महत्या करायची वेळ येईल, तर अशी वेळ यायला नको. म्हणून खऱ्या अर्थानं जे हे कॉन्क्रिटीकरण, हे जर कॉन्क्रिटीकरण जर थांबलं तर शेतकऱ्याला काहीतरी थोडंफार का होईना निदान पर्क्युलेशनला आठ पंधरा दिवस किंवा महिनाभर चालेल अशा प्रकारच्या विहिरीला पाणी राहील. म्हणून ह्या दृष्टीनं हे काम होऊ नये म्हणून आम्ही आज तो निर्णय घेतला आणि आम्ही पुणेगाव कॅनलवरती सर्व शेतकरी इथं आलो आणि आम्ही ते काम बंद केलं आहे. परंतु त्यांच्या डिपार्टमेंटनी आम्हाला आठ तारखेपर्यंत सांगितले की तुम्ही आठ तारखेपर्यंत वरच्या लेवलला चर्चा करा. आम्ही वरच्या लेवलला झिरवळ साहेब असतील, कोकाटे साहेब असतील यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितलं की विखे पाटील ह्या खात्याचे मंत्री, आपण यांच्याशी चर्चा करून आणि तो निर्णय घेऊ. तर साधारण सात आठ तारखेपर्यंत आपण त्यांचाही निर्णय घेऊ, ते काय म्हणताय, आणि त्यांना आम्ही हे काम म्हणजे बंद करण्यासाठी आम्ही भाग पाडू. आणि जरी त्यांनी काही म्हणजे वेगळा निर्णय घेतला तरी आम्ही पुन्हा शेतकरी काहीतरी विचार याच्यामध्ये करू. आणि कारण नुसतं आठ तारखेला त्यांनी उद्या नाही परवानगी दिली आणि जर कॉन्क्रिटीकरण झालं तर शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान होणारच आहे. म्हणून नुसतं आजचं आंदोलन केलं आणि उद्याचं थांबलं असं नाही. फक्त आम्ही जी आठ तारीख दिली ते ही मंत्री महोदयांच्या भेटीसाठी आणि त्यांच्या चर्चेसाठी घेतलेली. त्यामुळे आम्ही आता त्यांनी आठ तारखेपर्यंत इथलं काम थांबवलं आहे. आठ तारखेनंतर पुन्हा ते जे काय निर्णय देतील तो निर्णय आपण बघू आणि नंतर पुन्हा आम्ही शेतकरी आपण विचार करून आणि मग त्याच्यावरती खऱ्या अर्थानं निर्णय घेऊ. पण आमचं म्हणजे व्यक्तिशः जर मी जर तुम्ही माझा विचाराल तर मी शंभर टक्के ह्या अस्तरीकरणाला माझा शंभर टक्के विरोध आहे, आजही आहे. आणि उद्या आठ तारखेला त्यांनी काही निर्णय दिला तरी त्याला सुद्धा माझा विरोध राहील. आणि उद्या जर त्यांनी काम चालू केलं तरी आम्ही ह्या चॅनलवरती पुन्हा येऊ आणि पुन्हा काम बंद पाडू. कारण जो निर्णय असेल हा शेतकऱ्यांसाठी म्हणता. मुख्यमंत्र्यांना जर टी व्हीवर किंवा तुमच्या माध्यमातून ज्या टायमाला बोलता तर आम्ही कोणासाठी, शेतकऱ्यासाठी करतो. शेतकऱ्यासाठी फक्त टी व्ही माध्यमावरती बोलता आणि इकडं मात्र शेतकऱ्यांच्या मुंडीवर पाय जाता. उद्या ज्या गोष्टी ह्या गोष्टी काही झाल्या तरच शेतकऱ्यांना आत्महत्या करावं लागणार आहे. जर आत्महत्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या त्याला जबाबदार कोण राहणार आहे? याला सर्वस्वी जबाबदार खऱ्या अर्थानं शासन राहणार आहे. तेव्हा शासनाने खऱ्या अर्थानं ही दखल घेतली पाहिजे आणि हे कॉन्क्रिटीकरण खऱ्या अर्थानं बंद केलं पाहिजे असं मताचं मी किंवा आम्ही सर्व शेतकरी तर तुमच्या मार्फत मी त्यांना सांगू इच्छितो की शेतकऱ्यांचा विचार करावा आणि हे काम त्वरित बंद करावा अशी विनंती.